तर मंडळी, कसे आहेत सगळे? बरे आहेत का? आम्ही पण बरं आहे. आज आमची फॅमिली कुठं आली या? आम्ही म्हणजे फिरायला नाही आलो, आम्ही आलोय देवाला. कुठल्या देवाला आलोय? काय काय आणले का पूजा?
पीठ, मीठ.
हां, आम्ही आलोय बघा. तुम्हाला माळुंग माहिती आहे का? माळुंगला आलोय रोकडेला. आलोय मी, पूजा, पूजाची मम्मी, पप्पा, यश, दर्शन, योगेश भाऊ आले. ते
आर्यनवाल्याच्या
नारळ घेते तिथे योगेश भाऊ. हा योगेश भाऊ.
त्याच
हाय. नारळ नाही घेत.
काय घेते?
आले भाऊ संग. त्या माकडाला बिस्किटचा पुडा घ्यायचा.
भावानं घेतले पूजेचं ताट नारळ, उदबत्ती.
बिस्किटचा पुडा द्या. पार्ले.
हा, किराणा.
माकडाला बिस्किट टाकायला. देव काय खात नाही <laughs> नारळ. खाणाऱ्याला घेऊ.
हा, घ्यावं लागतं माकडं खायला मग.
देवाला काय.
पैसे द्या भाऊ.
किती देऊ?
कसे?
30ला डझन.
केळं कशाला भाऊ?
हा, किराणा दुकानातच आहे.
केळ खाय घ्यायची.
हा, बोला.
अहो, आमच्या घरी मरणाची केळ आहे ती जाताना.
हा, मध्ये आलो बघ बाई आज.
40लाच फणी देऊ का?
अहो मावशी, किती केळं स्वस्त आहे ती. 2 रुपये किलो केळं. आमची केळंच आहे ती.
नवीन आहे का हो मी?
अहो.
40 रुपयाला फणी मला डझन कशी झाली?
नाही, माळूला आलोय
हो, डझन कशी?
30.
नाही तेवढी.
रुपये द्यायचे.
घेतले केळी. योगेश भाऊ केळासाठी.
आता कोरडोत केली त्या 50 रुपयाची 3 डझन केळी आहे ती, असलीच केळी आहे ती.
हा, बरं घ्या घ्या. काय घ्यायचं? पैसे दिले का?
पुडा देऊ का? केळं रहित करा.
द्या तुझं बिस्किट पुडा द्या.
दर्शनला सांगा किती माकडाला
काय द्यायची?
तसं करू नको, माकडापाशी जाऊ नका.
ए, तिकडे.
आपण माकडाला बिस्किट टाकू, थांब घेऊ.
कितला?
खिडक्या लावलेल्या असते. टाका टाका काय.
हा, लावले त्या.
काय काय?
कुरकुर घ्यायचंय माकडाला. यार, माकडाला खोकला लागल, खोकला येईल माकडाला.
मला दर्शन.
अ खावते माकड.
किती वाजले? ते काळं कुरकुर
माकडाला काळं नाही, ती ती वाले.
सांग कसलं पाहिजे.
ती गोल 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 गोल.
तुला कसं ह्याला इकडं पाहिजे, त्याला इकडं.
काय पाहिजे?
हां, हेच दर्शनाला कुरकुर घेतले.
काका.
असू द्या, ज्या त्या ठिकाणी.
तो काय माकडा पोराला हातात घेऊ नका तू.
हे का माकड बघा, हे का लय माकड आहे तिथे.
कुठं काढा?
योगेश भाऊ लागलं खाया द्या माकडा.
ए, थांब, देतो थांब. कसं वाकडं थांब. वा.
योगेश भाऊच्या हातात नाही येईल हिसकावून, त्याच्या हातात बसत नाही एवढी घेतली ती.
अच्छा.
वरावून तुम्ही जवळ जाऊ नका, चापट लावते ती माकडं. वान्यर आहे ही.
तुने वाकडं तोंड करून घेतलं राव माझ्याकडे.
डिस्काउंट आहे. ह्यांच्या हातात कुरकुर दर्शन मग डिस्काउंट केला आहे.
घेते तीस खाऊन, घेते तीस खाऊन. बघा कसं खायचं चालू.
ए इकडे तुला धर हो. धर धर तुला एक होक धर होक.
ए सिक्स सिक्स वाले, सिक्स वाले.
खावा खावा बिस्किट खावा. ए तर दादा चापट लावते त्या दादा,
हातात न घेतो हिसकावून. शिर्डीचं काय म्हणतात हे कोणाला ठाऊक.
शेंड बघ.
तिला बी खायला पाहिजे.
हातिया.
हो पिल्या धर तुला. हा
पिण्या पिण्या ना मला.
एक ठिकाणी टाका, खाते ती सगळी ती.
खूपच.
शिर्डीला लागले भ्यायला.
नाही त्या वाढणार आहे मोठा, त्याला भेटे ती पिली. तो किती इथं जनावर, मांजर एकत्र, माकड एकत्र, शिळी किती मिळून मिसळून राहते त्या.
अहो त्याला माकडाने मला लय भेदावलं.
चला हो का, हे आहे मंदिर.
नाही मग तू काय पण ते मंदिर आहे तुळजापूरच्या.
आम्ही आलेलो आहे आता म्हाळुंगला. म्हाळुंगला हा यमाईचं ठाण. ठाण म्हणजे पहिलं तुळजापुराच्या आधी इथं आलेली आहे यमाई.
हो
जसं की म्हणता यमाई झाली, तू म्हणता तू काय झाली
समजदार आहे.
नाही, त्याला भूकच नाही त्या. चला
ए चल दर्शन.
पोरांनो चला रे, काकाला नेते ती मांजर उठून माकडं.
ए दर्शन ये इकडे. अशी खाते ती हो का एकच बघ तुम्ही
हाय पूजा आली
हाय हाय
दिल्यावर.
हो
भिवून हाय, भिवून आहे.
देऊन हाय
मग काय तर माकडाला मी
लय भीती माकडाला मग.
ते हातात ना पिशव्या सुद्धा वरवडून येते ती.
बारक्यापणी बघितलं तर माकडानं बाईला लय मारली होती, तेव्हापासून भिवून आहे माकडाला.
हां ही आलती म्हाळुंगला तेव्हा तिला असं चापटली होती ना.
मला नाही.
चला मी आता गोटी उचलतो ती.
कुठं? हा
होय ती गोटी उचलतो मी.
चला या दर्शन घेऊया आपण. योगेश भाऊ लगेच उचलते त्या गोटी. त्या पहिलवान माणूस आहे योगेश भाऊ. का ते गोटी उचलते त्या योगेश भाऊ मोठी.
नाही गोटी. अहो केवढी मोठी गोटी आहे ती. आयरा जाऊ दे, आनंदी जाऊ दे.
धर झाला पिशवीची.
तिला चंदन पावडरच माळ झालं.
पूजा परड्या भरायला लागली आता इथं. पूजा आणि आई मंदिरामध्येच परड्या भरते ती. यमाईचं मंदिर आहे म्हाळुंगला. पूजाच्या मम्मीला बेंड उठते ती सारखी, म्हणून त्यांना इथं यमाईला आणि रुकड्याला जायला सांगितले.
त्याला नारळ खायला दिनी होती. हां, वा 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 वा,
मोठी बॅग.
दे दे. भीती काय त्याला?
मोठ्या
तो खायला लागला निवड. चावत नाही काय तो? मधलं मधलं खाते निवड. तो चाटाळले ती गंडारले ती ती बिन. त्या बारक्याने खाल्ला असतं. तो कसं खाते बारकं तोडून बघ तू.
त्याला भिवून गेलं ना.
<laughs> मधलं मग पडलाय ना लय सगळं चापच.
पल्ली त्यात असं असं करून बघ. अहो त्यांना भिवून पिशवी टाकली की तिथं पिठाची योगेश भाऊ कसलं असं केलं माकडं.
मला तर का नाही, मी माझ्या हातात ना छोटी पिली बिस्किट घेते ती.
दर्शन कसं अहो लय माकडं बघा, दर्शनच्या अंगावर हुकूम माकडं थोडी मारली
मी
पिशवी कशी केली
दर्शन.
माकडाने देशात केली, माझ्या हातातली पिशवीच घेतली इसकावून. आणि मी इसकावायला लागलं की लागलं दरडावायला मला मागे.
माझी टिंगल करत होता हो तुम्ही, ते तुम्हाला बॅगातलं
हा,
त्यो काय कसं बसलंय गाडीवर त्यो का ती किती नाही काय कर.
पैसे दिले का त्यांचं?
तो गाडीवर बसलाय बारका, खिडक्या लावल्या का?
हा, लावले त्या.
ते बारक्याला दे, बारक्याला.
त्या तुमच्या घमक्यात झाका
ए धर तुला हो. ए खाली ती होती त्याला खाली दुसरं बघ, ती मोठंच यायला लागली इकडं.
मला मी देणार आहे, मी देणार.
जरी पैसे एक ही होती गाडी, सगळ्या गाडीच्या वायरा तोडून टाकल्या.
होय किस आहे का हो तुम्हाला?
हा,
अहो आमच्या तर गाडीचं शटच फाडलं होतं.
जरा खिशात टाकायचं
अहो साऱ्या वायरा तोडून टाकल्या होत्या राजांनी आलते.
लय अंगडी आहे ती
हं
पिशवी. लाल किस खाऊन घ्यायला लागलं आणि देना म्हणा हा करायला लागलं.
आणि सोडलीच नाही त्यांनी.
मी टाकली आणि पुन्हा उलटी केली तर ती पिठाची घ्यायला लागल्यावर बी लागलं वासकाय ठेवली तशी.
हो का मम्मी, ते छोट होत
सारं फाडून टाकली की हो त्याने ती.
त्यांना बारक्यानं खाल्लं की पीठ बी.
हो बघ की, हो ती छोट खात का खाटापाशी ते त्याला बघ की दर्शननी.
होय
हे कसरत दर्शू द्यायची त्या मा बारक्या पिल्ल्याची बघ की.
बारक्याने बघ की
बारकं बघ की तिकडं ते
हो ती खाटापाशी खाताय का खाटावर बसून?
त्योक त्योक दर्शू स्टंट, त्योक स्टंट
बघ बघ ते बघ बघ कसं करतोय रे.
बघ स्टंट.
किती ते बोंबाऱ्याचा खुळा असल्याने करतो.
होक होक धर, ए होक होक होक, ए ए होक होक धर, होक बिस्किट घे.
हो केळ दुसरं आणले ह्यांनी. हा बघ.
सकाळी ते बिस्किट खाऊन दिसतो बाया मोडून किती
खाते बघा मोडून.
त्यो टाकून द्यायला लागलं मोडून.
गंडरला काय र?
हा त्यो मोडून टाक त्यो नाही
असं
त्यांची हिरबळ पोट भरलेली असते ती कुठलं.
तुकडं तुकडं करून टाकलं की त्याचं.
हा तुकडं करून ते बघतोय त्यांच्या.
झाकून घ्या भाऊ केळ वर इकडे.
बसा गाडीत घेते केळ.
काठी घ्यायची जवळ ह्यांच्या, काठी घेतल्या नाही तिथे.
केळं लय आवडते त्यांना केळ.
केळ बघा, ते केळ कसं लक्ष दिलंय केळावर त्यांनी.
दिसू देऊ नका गाडीत ठेवा केळ.
ही उघड आहे, हे उघड.
आता हो का दर्शन नाही, दर्शनला इथं थांबू वाटायला लागले.
बघ जरा. हो.
त्याच्या नादी लागू नका मोठ्या मोठ्या माकडाच्या, चापट येते ती माकडं मग.
हे एक राहिलं
इधर
आणि शिर्डी आहे त्यांच्या तोंडातलं खायला.
काय काय
बसा बसा चला अगं
माकडं तर सगळ्यात भारी.
ए चल चल.
माझी चेपल राहिली अगं तिथं.
ते तोंडाला
काय झालं?
येऊ द्या
कसं भेला म्हणलं टराकलं.
कोण ते माझं?
होय बाबा, आम्हाला धपक्या हातातली पिशवी अशीच करून टाकली.
ते मागायला लागलो तसं तर काय करायचं.
आणि पुढं चालायला लागलं तर दात काढायला लागलं लय.
माकडाला भेलाव का नाही?
हा खायला दिलं त्याला.
म्हणजे मी नाही, मी घाबरवू नाही घाबरू, पण माकडानं घाबरवलं तुम्हाला.
काळ आहे काळ.
हे
हा.
चला मग निघू.
हा
होय. बदक बदक बदक.
बदक आणि ही दर्शो तुझ्या मम्मीची शाळा आहे,
बदका बदका नाच रे तुझी पिल्ली पाच रे एक
अंगणवाडी, बालवाडी.
अंगणवाडी.
काय करते बदकाला बघून
हे का पूजाची अंगणवाडी.
हा हा.
पूजा लहानपणी इथं होती शाळेला, आहे का नाही का तू?
हो.
कोणी म्हणावं इतकं.
काय झालंय का भाऊ?
आईला दुःख झालंय म्हणलं, आई पुढं धडक, त्या रुकड्या पुढं धडकच घेईन मी आता, बरं वाटू दे नाही तर मीच घेईन आईसाठी धडक.
हा तुम्ही घेता काय? बरं तर मला बघू देत, मला धडक कशी घेताय
मोठे घेईन, खरंच घेईन.
चला बाळा दर्शन.
मला बघू दे सर.
काय त्याला
योगेश भाऊ धडक घ्यायचे ते आता.
गाडी कोण
सगळे देवळा देव हा सगळ्याला असतो, असण्यापाशी नसण्यापाशी काय नसतं, देवाला जावं लागतं, बरोबर आहे का नाही? बऱ्याच दिवसाची इच्छा होती बायकोची फिरायला आणायची इकडे देवाला, झाली आज पूर्ण झाली, आहे का नाही बायको? हा नाराज नाही ना तू असं?
नाही बाई, कशाला नाराज.
हा विश्वास चालला होता तिनं नवऱ्याने फिरायला न्यायचा कुठं, आहे का नाही?
वा.
पण तरी बी आज म्हणलं असू द्या फिरू.
आता देवाला आलं.
ही बारावा इथं बारावत पायावर पाणी घ्यावं लागतं. घ्या पायावर पाणी. ए तू जाऊ ना बाळा खाली, घसरतंय पाय. चल योगीजी गेलेत खाली बारवामध्ये. दमा ना, पायाला पाणी लावा. हा टाका सगळ्याच्या पायावर पाणी. आणि तेव्हा तिकडं बघा ती मावशी कसं गाणं म्हणते बघा.
दर्शन या पुढे ये.
हाय की माझ्या बहिणीवर
थांब की.
आलोय मंदिराच्या जवळ आणि आता पाया पडायला जायचं आपल्याला. मंदिराचं शिखर तुम्हाला दाखवतोय.
घाण पाणी.
हे तसं म्हणून लागतं देवाचं.
तसं नाही म्हणाय देवाच्या पाण्याला बाळा. हे बघा मंदिर शिखर,
जात नाही. काय म्हणते माहिती?
ते देवाच्या वटीचं सामान घेतलेलं आहे.
हा,
द्या अजून एक मला नारळ.
पायरीवर, कोणाच्या रुकड्याच्या पायरीवर
नारळ घ्यायचं का? पूजा घ्यायची तुम्हाला?
द्या की पूजा, सगळे पेळ रोळ सर्व द्या.
बघा धिंगाणा झालाय सुरू.
हो,
काय घेतला नारळ? ठीक आहे.
लय जबर बाणबा खेळतो माझा गुरु, लय जबर बाणबा खेळतो माझा गुरु.
सगळं द्या, पानाचीच पूजा द्या.
जरनी ना बघा बघा छबीना उभा केला बघा. हा, माझ्यासाठी ना छबीना उभा केला. कसा केला? छबीना उभा केला वहीन छबीना उभा केला. काया छबीनेच घेतली का मला? येणार ना मी गुरु.
आलोय रोकड्याच्या दर्शनाला. पूजा या
तुझं माऊली
या की तुम्ही.
सोन्याची खाण मला जाऊली.
या मंडळी दर्शन करून घ्या सगळ्यांनी रोकडाई माताच्या मंदिरामध्ये.
नारळ वाहिले जाते म्हटले. जगदंबे.
हे रोकडायचं ठाण आहे माळेगावामध्ये रोकडाई आणि म्हाळुंगला यमाई आहे.
लय कडक देवस्थान आहे.
खडक देवस्थान. तिथं रोकड घेणं आणि रोकड, हो, रोकड देणं आणि रोकड घेणं असतंय तिथं.
याने लोक लेकरू गिळलेलं आहे म्हणते पहिले.
मग आज आलोय दर्शनाला. या आतमध्ये बघा, बोला. पूजा पूजा पाया पड, बोल तिला. माय मातोश्री म्हणावं सुखात ठेव. सर्व यूट्यूबची फॅमिली, सर्व परिवार.
कुलदैवताचा जसं आमचं सुद्धा कुलदैवत आहे इकडे.
हो, पाया पडा मंडळी सगळेजण. इथं देवीपर्यंत येता येत नाही, पण आज एवढं सुट्टी आपल्याला भेटली किंवा गर्दी काहीच नाही, डायरेक्ट देवीपाशीच आपलं दर्शन आहे.
तिला डोळं कुठं टाकायचं? डोळं गेले तिच्यात.
दर्शन झालं, छान वाटलं.
लय मोठी गर्दी आहे त्यात. हळदी कुंकू माता की जय.
माता की जय.
मी कुणाचं ऐकत नाही
दादा नारळ फोडायला लागलाय. ओवळून हळूच फोडायचं, पाणी प्यायला म्हणजे होते.
मी कुणाचं ऐकत नाही हो भया.
हा, दोघं बी हात लावा, दोघं पण हात लावा चला.
शब्द माझा खराय बाबा, शब्द माझा खराय.
हा आवरा. हा
माझी दिलबर ग आई, माझी दिलबर.
हा बस, पे पाणी.
अन ऐकत नाही बघा ही कुणाचा नाही बाय, हिचा कायदा लय.
कुठला का नारळ खाल्ला, नारळाचं पाणी पिऊन झालं आणि आम्ही चाललोय. हा ओके.
बेळ घ्या खायला, बेळ
वेळ कुठे घेतो?
खाण्या पोटावर पडले ती आता चावायची बी नाही.
अरे एवढी घ्या. अरे एवढी
झालं का देवदर्शन?
झालं की.
ए बाळा चल पुढं चलतो, पुढं चल, आम्हाला जरा बोलू दे, चलू दे. अहो कपाळ कसंच भरलं की पूजा.
मग असं असं लावलं मला त्यांनी.
होय, आमच्या दोघांनी सुद्धा बुद्धीत बदल आहे माहिती आहे, गॅप आहे, आहे का नाही?
हाय गॅप हाय. आता वयात गॅप म्हणल्या बुद्धीत बी गॅपच असतोय.
हा दादा चप्पल घालून यायचं जा, आणली घातली आहे का नाही?
चप्पल आणली का तुम्ही?
शेअर करतो मी सगळ्या गोष्टी आपल्या फॅमिलीला. आता घरनं चिलर आणली होती घरनं परड्यासाठी, मग चिलर आपल्याला 5 परड्या होत्या मंदिरात, ती 5 परड्या भरून त्याच्यामध्ये चिलर टाकली.
ए इकंड इकंड.
बस झाली का नाही मंडळी? तिचं म्हणणं आहे जेवढी आणली तेवढी उडवायची इथं.
अहो खिशात तुमच्या लय दिली होती, मग मला वाटलं लय होते.
त्यातलं देवाच्या दारातनं आपल्या घरी सुद्धा काहीतरी गोष्टी न्याव्या लागतात त्या.
ठीक आहे.
निवद आता खाऊन टाकशील, निवद वाटणी राहणार आहे का ती?
निवड राहिलेलं पोटात तर जात ना, आपण घरी जायचंय का पोट ठेवून जायचंय?
हे असे आहे, लय आगाव आहे,
पोट ठेवून जायचं इथं.
चाटाळपणा करते बघ.
आज इथंच राहिला.
हा तर मंडळी इथं खरजुली आहे आणि खोकली आहे.
चट नाही तर कोणाला खोकला ही येत असेल, पडसा आला असेल तर इथं पाय पडल्यावर जाते.
खोकला हां बरोबर, म्हणजे खोकला याला तरी.
ते अशी आख्यायिका आहे इथली. खोकला आला तरी खरजूल अंगाला चट नाही तर असलं तर जाते ते.
हां
पप्पा पप्पा पप्पा
पूजा, ए पूजा पाया पड, खोकतीस तू सारखी.
होय.
हां हां काय बाळा?
शिव
हाय की तिथं?
नाही चांगली शेवती.
जवळ
हां ठेवा वळणी करा दादा, पुढे जा. ठेवा सुका ठेवा म्हणावं,
पाय
म्हण की.
पाया बिया पडायचं काय.
जरा सकाळी लवकर उठवायची.
तर मंडळी देवदर्शन वगैरे झालं आहे आमचं आणि आम्ही निघालो आता घराकडं. आज देवाला आलो कारण टाईम होता थोडा. म्हणलं बायको सारखी चालू होतं मागं किरकिर, जाव इकडं जाव तिकडं जाव, त्यातनं मी टाईम काढला आणि मग आलो देवाला. पण असू द्या, जावं यावं लागतं, न्यावं लागतं, आहे का नाही का दादूलू? चला मंडळी मग भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा, बाय. तो का तिकडं आहे. ही गोष्ट जर तिच्या पुढं जर बोलली तर मला कावली असती, भांडली असती. काय झालं पूजा?
आ पोरींना स्वयंपाक करून ठेवलाय वाटतं घरी.
काय झालं? काय केले?
बाजार आमटी.
बाजार आमटी.
होय
पूजा म्हणते बाजार आमटी असते.
शनिवार आहे की आज?
हा मग पप्पाचा हाय,
ते भाऊचा शनिवार आहे,
हां
योगेश भाऊचा हाय शनिवार.
पुन्हा योगेश भाऊ खात नाही तर म्हणून केलं.
हां असू दे असू.
कसं लागलाय भांडण?
चला मग मंडळी निघतोय आम्ही घरी. कसं वाटलं देवदर्शन? देवी कशी वाटली? माळुंगची आई, माळीनगरची आई, या मायाने रोकडायचं दर्शन तुम्हाला घडवले. तर नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद, बाय.
तेवढं लॉक काढा आधी.